शेवटपर्यंत या माणसाला सोडणार एवढं मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो. शेवटपर्यंत, अगदी शेवटपर्यंत, अगदी मला जरी उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात जरी जावं लागलं, याला शिक्षा झाल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, लक्षात. आता याच्यानंतरचे एक वैशिष्ट्यपूर्ण आज आम्ही सातारा शहर पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. आज विक्रम विजय घुले असा एक व्यक्ती होता. यानं काल मोबाईलच्या स्टेटसवरती, व्हॉट्सअपच्या स्टेटसवरती काही असा वेगळा मजकूर लिहून त्याच्या खाली लंगड्या असा शब्द लिहिला होता. त्याला नक्की कुणाला उद्देशून हा शब्द म्हणायचा होता हे माझ्या लक्षात आलं नाही, म्हणून मी प्रत्यक्ष त्याला फोन करून विचारलं, बाबा लंगड्या कोणाला म्हटलास तू? तर तो म्हटला माझ्या कंपनीत एक वाद होता आणि त्या कंपनीच्या माणसाला मी लंगड्या असं म्हटलो म्हणून. म्हणलं मग ठीक आहे, पण लंगड्या म्हणायचा अधिकार तुला कोणी दिला? एखाद्या दिव्यांग व्यक्तीला तू लंगड्या नावानं संबोधित करून त्याची मानहानी करणार आहेस, त्याला थोडक्यात सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा अधिकार तुला कोणी दिला? तर <clears throat> मुळात हा विक्रम विजय घुले हा एक वेगळ्या मनोवृत्तीचा माणूस आहे. याचा मी बरेच दिवसापासून अभ्यास करतोय आणि यानं प्रत्येक वेळीस वेगवेगळ्या प्रकारच्या अनुचित घटना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि काल परवा तर त्याची थोडक्यात मनावरचं संतुलन निघून गेलं होतं आणि एक लंगड्या असा प्रकारचा शब्द त्यानं वापरला होता. आता त्याच्या विरोधात या ठिकाणी दिव्यांग कायद्यानुसार या ठिकाणी आज गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच पद्धतीनं अशा प्रकारच्या मनोवृत्तींच्यावरती मला खरं तर गुन्हा दाखल करायचा आहे की सातारा जिल्ह्यात असेल, सातारा शहरात असेल किंवा पूर्ण महाराष्ट्र राज्यात असेल, कोणत्याही दिव्यांग बांधवावरती जर अशा प्रकारचे जर प्रकार घडत असतील, त्यांची समाजात मानहानी केली जात असेल, तर नक्कीच मी सगळ्या माझ्या बांधवांना एक आशादायी असा निरोप देऊ इच्छितो की सागर भोसले, मी शाहूनगरमध्ये राहतो, कधीही मला आपल्यावरती कोणत्याही प्रकारचा अशा प्रकारचा अन्याय होत असेल तर हाक मारा, नक्कीच मी त्याच्यासाठी तुमच्याबरोबर उभा राहणार आहे. त्याला मी विचारल्यानंतर मला त्यानं सांगितलं की आमच्या कंपनीत एक वाद झाला होता म्हणून मी त्या माणसाला मी लंगड्या म्हटलो. मी म्हटलं तो लंगडा आहे का? तर हो म्हटला, तो लंगडा आहे.
म्हणजे त्याला माझ्याकडून वाचायचं होतं, पण तो वाचला माझ्याकडून, पण अडकला तिसरीकडं. कारण तो दुसऱ्या लंगड्या व्यक्तीला सुद्धा जर तो दिव्यांग व्यक्तीला जर लंगड्या म्हणत असेल तर त्याची मनोवृत्ती काय लक्षात येत असेल तुम्हाला. आता हरकत नाही, परंतु ज्याला दोन हात आहेत, ज्याला दोन पाय आहेत, त्या माणसाने त्या पायानं पळलं पाहिजे, त्या पायानं धावलं पाहिजे, त्या पायानी जनतेसाठी पळालं पाहिजे. परंतु ही अशा मनोवृत्तीची माणसं चांगल्या माणसाची सुद्धा मनोबल कसं खचल अशा प्रकारचा प्रयत्न करणारी मंडळी आहेत. आणि पुन्हा एकदा सांगतो की यांना जर भविष्यात साथ कोण देत असेल तर त्यांनासुद्धा माझा निर्वाणीचा इशारा आहे, लक्षात घ्या. कायद्यापुढं कोणीही मोठं नाही, कायद्यापुढं कोणीही मोठं नाही, कोणताही गुंड मोठा नाही, लक्षात ठेवा.
या संपूर्ण घटनेमध्ये कुठं तुम्हाला राजकीय अँगल असल्याचं वाटतंय का?
नाही नाही, राजकीय अँगल नाही. हा माणूस जो आहे ना, हा मुळात काय आहे माहिती आहे का, की माझी मिसेस नगरपालिकेच्या इलेक्शनला उभे असल्यापासून याचं जरा वेगळेच वर्तणूक चालू आहे. याचं नाव आहे विक्रम विजय घुले. पहिल्यापासून वेगळी वर्तणूक चालू आहे. आम्ही म्हटलं लहान पोरगा आहे, जाऊ दे, आज सुधरल, उद्या सुधरल, मग सुधरल, पण त्याच्यात काय बदल घडला नाही. आणि अक्षरच्या शेवटची पातळी म्हणजे त्यानं थोडक्यात जेव्हा माणसाची बुद्धी चालत नाही ना तेव्हा त्याचे हातपाय चालतात, तशातला प्रकार झाला आहे त्याचा चालू बघा आता टक्के खात्री आहे. आणि त्याच्या पुढचंच जर बोलायचं म्हटलं तर साताऱ्याचे जे आमचे राजे आहेत, आमचे आदरणीय श्रद्धास्थान श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना तर असल्या गोष्टी अजिबात खपत नाहीत. अजूनही मी त्यांच्या कानावर घातलेलं नाही, पण भविष्यात जर वेळ पडली तर त्यांच्याही कानावर या गोष्टी सगळ्या घालणार आहे मी.
या तक्रारी संदर्भात आपण त्या स्टेटसचे पुरावे किंवा स्क्रीनशॉट सगळं पोलीस स्टेशनला जमा केलं.
सगळं काय आहे, सगळं आहे. आता काय आहे की स्टेटस तर माझ्याजवळ आहेच, थोडक्यात तुम्हाला मी स्टेटस दाखवतो, मोबाईल द्या.
दाखवा.
इथं सगळ्यांनी तुमच्या कॅमेऱ्यामध्ये टिपा ह्याला, आणि त्याच्यावरती त्याचं नाव आहे, एक मिनिट, इथं वरती नाव पण दिसते बघा, विक्रम विजय घुले, विक्रम विजय घुले.
त्या साईडला जरा असं असं जरा सरळ जरा ना.
शेवटपर्यंत या माणसाला सोडणार एवढं मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो. शेवटपर्यंत, अगदी शेवटपर्यंत, अगदी मला जरी उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात जरी जावं लागलं, याला शिक्षा झाल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, लक्षात.